सामाजिक बांधिलकीतून लोकनेते रामशेठ ठाकूर सतत काम करत असतात. त्यामुळे त्यांना सर्व समाजात मानणारा मोठा वर्ग आहे. ते या भूमीत जन्मले आणि त्यांनी येथील प्रत्येक माणसाचा विचार करत या भूमीचा उद्धार केला. त्यामुळे त्यांचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर स्थानिकांच्या हक्कासाठी लढणारे नेते आहेत. त्यामुळे उलवा नोडमध्ये उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीच्या अनुषंगाने येथील मैदान लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नावाने ओळखले जाणार असून येथील शिवसृष्टी आणि मैदान विभागाच्या नावलौकिकात भर टाकणारे ठरणार आहे, असे प्रतिपादन छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीचे सरचिटणीस काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र घरत यांनी शुक्रवारी शेलघरमध्ये केले. मुंबईतील शिवाजी पार्कच्या धर्तीवर उलवे नोडमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, मैदानाचा विकास आणि त्या अनुषंगाने शिवसृष्टीच्या उभारणी कामाला लवकरच सुरुवात होणार असून एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमासंदर्भात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणी आणि सुशोभीकरण समितीची नियोजन आढावा बैठक समितीचे अध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
लोक बोलतात अरे महेंद्र घरत अध्यक्ष आहे. मी बोललो आता अठरा एकोणीसला सतरा अठरा एकोणीस शेठ माझी जपानला मीटिंग आहे, कारण जनरल सेक्रेटरीचा फोन होता यायला पाहिजे, कारण ईबीचे मेंबर्सची मीटिंग आहे. मी सांगितलं एकोणीसला ऐतिहासिक सोहळा आहे का आम्ही जे जे स्वप्न पाहिलं त्याची कुठे तर सुरुवात होते. त्या मैदानाचं आमचा त्याच्यामध्ये नामकरण आहे किंवा ते मैदान बनवून दिलं आहे आणि पुतळा उभारायचा आहे. त्याच्यामुळे मी या मिटिंगला येत नाही, जपानला तीन वेळा गेलो, पुढच्या मिटिंगला मी लंडनच्या येतो, परंतु मला हे टाळता येणार नाही, कारण हे टाळलं तर हा मीटिंग एबीच्या होतील, मी सगळीकडे येईल, आता जगभर जातोच आता निवडून आलो त्याच्यामुळं, परंतु ह्या ऐतिहासिक क्षण जाणार नाही. म्हणून हा हे स्वप्न आपण पाहिलं. शेठनं डोक डोक्यामध्ये टाकलं, बा प्रशांत चेअरमन झाला, चेअरमन प्रशांत प्रशांत आमची जागा शेठ बोला आपल्याला मागणी करायची पत्र, पण मामा एवढी जागा देतील का? तर रामशेठ असल्यावर एकदा शेठच्या डोक्यात दिल्यावर काही अशक्य नाही. आम्हाला पण वाटलं एक एकर जागा मिळेल का मिळेल, पण शेठने फडणवीस लोकेश चंद्राच्या पाठी लागले नाही ऐकला. फडणवीस जेव्हा आले, देवेंद्र फडणवीस साहेब जे सी एम होते त्यांना आले, त्यांना जागेवर त्यांनी नेले. प्रशांतला तर बंबार्डिंगच होती त्याच्यामध्ये. पण ही जागा आरक्षण जर आज केली नसती तर जसं त्यांनी तिरुपती मंदिर आणला, त्यांनी युनिटी मॉल आणला, त्यांनी पद्मावती मंदिर आणला, त्यांनी कोणाला तरी बाहेरच्या यांना देऊन टाकली असती. आणि म्हणून रामशेठ मोठे आहेत. बाबा रामशेठ का महेंद्र त्याच्याबरोबर असतो. तर रामशेठ आमच्या भागात जन्माला आले हा अभिमान आहे. पक्ष पंथ सोडून द्या, रामशेठ आले म्हणून भागाचा सोनं झालं. कारण जेव्हा आपण आपल्याकडे कुठं हिंमत नव्हता कोण गरजेपोटी घरं बांधायचं, तर रामशेठ खासदार म्हणून सांगायचे बिंदास बांधायचं. पंच्याण्णवच्या झोपड्या जर नियमित करतात तर तुमच्या जमीन तुमच्या बापाच्या पंधरा हजार त्याच्या त्या गौरवशाली शौर्यशाली लढा झाला, पंचे हुतात्मे झाले, आले गोळीबार जखमी झाले, त्याचं नेतृत्व करण्याचा त्यांना संधी मिळाली रामशेठना. दशरथ शेठ ठाकूर आणि भारती पवार या बरोबर होत्या. पण तिथं जर रामशेठ तिथं पोहोचायची हिंमत नसती केली, एवढा पोलीस बंदोबस्त होता. या अक्षातून वसंत शेठ यांना माहीत आहे, आपण किसन पाटील सगळे आपण चालत अक्षातून गेलो, शेठच्या नेतृत्वाखाली आपण सगळा त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करूनच गेलो. आपण गावांच्या पाठीमागून चालून गेलो आपण चार पाच किलोमीटर आणि त्या आंदोलनामध्ये पोहोचलो. अरुण शेठला माहीत आहे, बामा ठाकूरला गोळी लागली तर आमच्या बाजूला होता तो डोंगर, धावत दोघं जण बिन चपलात आम्ही नाही सगळंच चाललो, माणसं पडायला लागल्यानंतर ही अवस्था होती. परंतु त्यांनी नेतृत्व केलंय ते कुठे दुर्लक्षित होता कामा नये का भारत. त्यावेळेला सगळ्या नेते जेलमध्ये असताना हे आंदोलन होणार नाही, प्रचंड पोलिसांचा पोहोचल्यावर रामशेठ ठाकूर यांनी नेतृत्व केलं. आणि म्हणून सांगतो का रामशेठ आले, भगत साहेब गेले तेव्हा रामशेठ कामधंद्यामध्ये होते, छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या इथे यायचे, सुरुवात केली. परंतु तिथं भगत साहेबांचा ज्युनियर कॉलेज असेल, आजची बनलेली बिल्डिंग असेल, हे सर्व उभारताना त्यांनी फार प्रचंड मेहनत केली. म्हणून लोक सांगतात काँग्रेस, काँग्रेसचा मी अध्यक्ष आहे, बरोबर आहे, पण समाजकारणासाठी हा एवढा मोठा माणूस उंचीचा आमच्या बरोबर आलाय, तर आम्हाला पक्षपंत नाही. इलेक्शनच्या दिवशी आमचा पक्षपंत आहे, आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलू, एकमेकाच्या विरुद्ध मतदान करू, पण समाजासाठी काय करता असेल तर एवढं प्रचंड मोठं नेतृत्व आमच्याकडे आलंय. आणि या आमच्या भागाचं त्याच्यामध्ये सगळं भागाचे सुपुत्र नाना आमच्या भागात ते जन्माला आले याचा आम्हाला अभिमान आहे आणि निश्चितपणे एक चांगलं काम करतात. आणि म्हणून हा शिवछत्रपतींच्या पुतळ्याचा आपण जो अट्टहास केला होता तो आता कुठेतरी पुढे जाणार आहे.
यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शिवाजी पार्कचा जसा उल्लेख होतो त्याचप्रमाणे येथील शिवसृष्टीचा आणि मैदानाचा नाव झालं पाहिजे, त्यासाठी त्या ठिकाणी सर्व सुविधा देण्याचे काम करण्यात येणार आहे. येथील वास्तू व्यक्तिगत माझी नसून समाजाची मालमत्ता आहे आणि याचा ताबा अधिकार गव्हाण ग्रामपंचायतीकडे राहणार आहे. शिवजयंतीला या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार असल्याची माहिती दिली.
जसं आपण शिवाजी पार्क म्हटलं की एक वेगळं आपल्या मनामध्ये भात येतं. शिवाजी महाराजांबद्दल प्रेम जे आहे ते आपल्या मनात येतं आहे शिवाजी पार्कच्या नावानं. त्याच्याबरोबर तिथं वेगवेगळ्या मिटिंग ज्या होतात प्रत्येकजण झगडतो. शिंदेसाहेब मुख्यमंत्री माझी सभा तिथं असली मला जाऊ द्या, राज ठाकरे मला शिवाजी जागा द्या, उद्धव ठाकरे मला शिवाजी पार्क द्या, कुणी आपले मुख्यमंत्री नाही गेले की तिथं जागा द्या मागतात. उद्या या नवी मुंबईत जागा मैदानाची मागायला लागली ना तरी आपल्या शिवाजी पुतळ्याजवळचे रामशेठ ठाकूर मैदानावर त्यांनी मागायला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन केलंय, मनात भाव घेतला आणि पाच सहा वर्ष झगडून आपण ते आता आपल्या पदरात पाडलेलं आहे. अगदी साधं, आता मी साधंच म्हणेन त्याला. परवा नमो चषक झाला मित्रांनो, खर्च समजून येत नाही आणि सांगितलं दोन कोटी खर्च ग्राउंडला भरावाचा झाला असेल ती गोष्ट वेगळी. एक कोटी रुपये परवाच्या त्या नमो चषकला आपण खर्च केला. एक कोटी रुपयाचा नमो चषक झालं, पंधरा लाखाची बक्षिसं वाटली, बाकी काय त्यांची योजना, जेवण खावण, मंडप आणि स्टेज आणि सर्व केल्यावर एक कोटी रुपये खर्च झाला. आणि त्याच पद्धतीनं आता हे रामशेठ ठाकूर मैदान आहे. हे रामशेठ ठाकूर मैदान कुठल्या नजरेसमोर ठेवलं? शिवाजी पार्क.
शिवाजी पार्कला जशा रीतीनं योजना आहे तसं शिवाजी पार्कचा उपयोग जशा पद्धतीनं होत आहे सार्वजनिक कामाकरता, धार्मिक कामाकरता, राष्ट्रीय सणांकरता, खेळण्याकरता, तर तेच ढाचा तिथलं सगळं काय मी आणलंय. मी स्वतः जाऊन शिवा शिवसेना भवनकडं शिवाजी पार्कला उतरलो, तिथून पूर्ण राऊंड चालत गेलो. माझा पाय दुखत असताना सुद्धा मी पूर्ण राऊंड मारला, कुठं काय काय आहे ते बघितलं साधारणतः. अजून लागलं तर एकदाचे दोनदा जाऊ आपण तिथं. आणि त्या पद्धतीने तशा प्रकारचं हे रामशेठ ठाकूर मैदान केलं की साहजिकच इकडं नवी मुंबईचंच नव्हे तर महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागेल अशा, कारण पॉईंट तसा आहे तो. इतर मैदान तुम्हाला मोठे मिळतील पण ते मुंबईवरनं दक्षिण मुंबईतून आलं की डायरेक्ट तिथे उतरणार. आता सर यानं काय केलं सरकारनं, तो वरलीपासूनचा हे रस्ता आहे ना तो पण डायरेक्ट याला जोडण्यापर्यंत चाललं आहे. तुमचा कोस्टल रोडचा जो आहे ना महाकोस्टल त्याच्या बोर्डला, तिथून पुन्हा आता इथून आपल्याला खारघरकडे जायला आणि परत इकडं नेरूळकडे जायला, अशा प्रकारे दोन्ही पर-, प्रकारचे ते कोस्टल रोड तिथं होत आहेत. काम चालू झाले कोस्टल रोड, तुम्ही बघितलं असाल त्या उलव्याच्या पुलापासून बाहेरच्या बाजूनं. म्हणजे हे पॉईंट जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. आपण काय म्हातारे होऊ त्यावेळेला, पण आपली मुलं, आपली नातवं, मी तर झाले, माझी नातवच झालीत मोठी आता, पण जे आता तरुण आहेत त्यांच्या दृष्टीने सुद्धा तर त्यांना हे म्हणत तशा प्रकारचा असाल. आणि म्हणून आपण तशा दृष्टीनं त्याचा आता एक पहिला प्रोग्राम दणक्यात झाला. त्या मैदानावर उद्घाटनासारखं उद्घाटन मैदानाचं नाही आपण केलं, पण नमोचषक झाला ना तो असा दणक्यात झालेला आहे. आणि अशा प्रकारे हजारो येऊन त्यांचं जेवण खाऊन पाच दिवसाचं, आता तिथे आहेत आहे बसलेले, त्यांचं जेवणाचा खर्चच तुम्हाला सांगतील ते किती झाला आहे तो, पंचवीस लाख रुपये काहीतरी मला वाटतंय जेवणाचा नुसता खर्च झाला आहे त्यांचा. मंडपाचा वेगळा, ह्याचा वेगळा, त्याचा वेगळा, सगळा एक कोटी रुपये तिथं खर्च झाला आहे. ब-, मैदान बनवण्याचा त्याच्यात काही संबंध नाही. भांडून कुंडून जो रस्ता आपला उलव्याकडनं जातो तिकडं, त्याला सर्व्हिस रोड करून घेतला. ते त्याच्याकरता कमीत कमी दीड वर्षभर भांडलो की हा रस्ता व्हायला पाहिजे, शाळेपासून जातोय ना सर्व्हिस रोड शिवाजी भवन, तेही करून घेतलं. म्हणजे प्रत्येक गोष्टी दिसताना सहज नाही झालेली, सहज झालेली दिसते, पण आतमध्ये त्याच्या फार मोठे प्रयत्न करावे लागतात. आणि आता आपल्याला परवा शिवजयंती आहे, हा आपला प्रमुख प्रोग्राम आहे. याच्यामधला जरी नवोच्च झाला असला तरी ह्या याच्यावर आपण केलं आहे, जसं भगत साहेबांनी केलं की इसार कंपनी आली होती नाव्याला, आणि त्यावेळी इसार कंपनीचे र-, रस्ता अडवायचं काम, एक दोनदा रस्ता तोडायचं काम भगत साहेबांच्या आपण केलं. या पुतळ्याजवळ उपोषणाचं काम केलं, अनेक दिवस उपोषणाला आपले गावकरी, शिवाजी महाराज पुतळा आहे ना तिथं बाजूला आता, तर तिथं हॉस्पिटलजवळचा तिथं बसलेले आहेत. या आठवणी आपल्या तुमच्या आम्हाला कोण नवीन माणसांना येणार नाहीत, पण ते सगळं केलं आणि त्याचा परिणाम स्थानिकांना आपल्याला प्राधान्य मिळण्याचं काम झालं.
या बैठकीला समितीचे उपाध्यक्ष अरुणशेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, भाऊशेठ पाटील, वसंत म्हात्रे, वसंत पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, विश्वनाथ कोळी, अमर म्हात्रे, माजी सरपंच हरेश्वर म्हात्रे, सागर ठाकूर, सचिन घरत, हेमंत ठाकूर, अमृत भगत, V K Thakur, Kisan Patil, Gajanan Gharat, Sachin Patil, C L Thakur, Bhargav Thakur, Anant Thakur, Ashok Kadu, Usha Deshmukh, Kamini Koli, Sujata Patil, Yogita Bhagat, Meenakshi Patil, Sudhir Thakur, Darshan Thakur, Sujit Thakur, Raghunath Deshmukh, Anup Bhagat, Pramod Koli, Gopi Bhoir, Mahadev Koli, Bhau Bhoir, Bhagwan Koli, Vaman Thakur, Balkrishna Koli, Rajkiran Koli, Vinayak Koli, Vaibhav Gharat, Kamalakar Deshmukh, Roshan Mhatre, Pramod Koli, Sankalp Gharat, Kashinath Patil, Kishor Patil, Manoj Koli यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.